काम कर, आम्हाला सगळं सांगतस.
हा, सेठ आहे ना तो आणि आपण कामगार.
हा, आपण कामगार पगारावर.
पगारावर. मला ना ते पण नाही, तुम्हाला ते तरी भेटते, मला ते पण नाही भेटत. कोणाच्या साईडवर आहे ते तरी सांग.
गिफ्टचं नाव ऐकून ही बघा कशी धावत आली. Good morning Uma.
Morning.
आज शनिवार, क्लाउड किचन बंद.
आज बंद ठेवलंय कारण आपला दुसरा बिझनेस जे मसाल्याची बिझनेस आहे ते आपल्याला रेडी करायचं आहे ना. खूप जण आता मसाल्यासाठी आपल्यासाठी थांबलेलं आहे.
हा हा
गरम मसाला आणि मसाला दोन्ही पण संपायला आले.
हा, तर मसाला ऑलमोस्ट पूर्णच संपलेला आहे आपला.
तर हा, इथलं तर झालं.
हा, म्हणून आता आम्ही नवीन मागवलाय आणि आता 100 किलो आज मसाला बनवणार आहोत.
त्याच्यासाठी एक दिवस काढायला लागेल ना.
हा, तर त्यासाठी आता प्रचितीताई आणि आई येणार आहे, त्यांच्यासाठी डोसा बनवलाय बघा.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
हा, इडली इडली कुठं आहे? हा, इडली सकाळीच बनवली, ती उमानीच खाऊन ठेवली. आमच्यासाठी आता डोसा बनवते बघा.
ते मी गाणं गाल्लं बाबा, आठवण आली ना मुमाचा.
अच्छा, हा, उमाची आठवण आली.
ती असती तर आता सगळं रेडी झालं असता.
हे काय डोश्याचं पीठ,
डोस्याचे पीठ नाही, गरम मसाला आहे.
गरम मसाला. हा, 100 किलो आपल्याकडनं मसाला रेडी करतोय ना आपण, त्यासाठी लागणारा गरम मसाला आहे बघा.
हम्म.
गोणी गोणी भरून गरम मसाला आणलाय.
हम्म.
ए राई सुटल्या. हा, तर राई फुटल्या होत्या तेव्हा आपली आई आली बघा. आई बरे आहेस नाही?
हा, बरे आहे, बरे आहे.
बरोबर आहे ना सामान?
हा, बरोबर आहे. मग म्हणून चेक केला नाही.
नेहमीचा प्रश्न तुला इचरित तो. हा, अश्विनीची पुण्या बोलतोय आयाला एकच का प्रश्न इचरित.
<laughs>
हा, बरोबर आहे नाही पण आई आमची मसालाच बनवायला येत असते, तर तिला तोच प्रश्न विचारणार की बरोबर आहे ना सामान या टायमाला पण 100 किलोचा काय कमी नाही ना?
मग बरोबर आहे सगळं. सगळा बरोबर आहे. नाही नाही,
हा, हे बघा किती सारे गरम मसाले आहेत, ज्याच्यामध्ये व्हरायटी आहे.
सगळा बरोबर.
धन, लवंग, दालचिनी, हळदी कुंड, सर्व बडी सोप वगैरे, मसाल्याच्या वेलच्या सर्व काही आहे बघा.
मसाल्याच्या वेलच्या.
एकदम प्रॉपर ना? हे बघा किती गरम मसाला आहे, भारी एकदम.
हा, सगळा बरोबर.
जो माप आहे तोच आहे ना आपला पहिल्यापासून, नो चेंज.
हो, मापान बदल नाही.
हा, जो तुम्हाला आवडते तोच. आता 9, 9:30 वाजलेत, थंडी आहे. आईने सांगितलं काय 10चे मंगशी टाकायच्या नाही मिरच्या.
हो हो, टाकू दे जागा.
10चे नंतर आपण मिरच्या टाकायला जाऊया. त्याच्या आधी उमानी डोसे बनवलेत. झाले काय डोसे उमा?
होते बाई.
हे नाश्ता करूया, साऊथ इंडियन डोसा. हे मस्त बनवते ना डोसा उमा? हा हा, आज एकादश आहे तुला?
मस्त बनवते मग, एकादस आहे. मग उपास.
बापरे, मग उपास. उमा उपास आहे.
कोणाचा?
तुझ्या
तिच्यासाठीच नेहमी बनवते आणि तिचे काही ना काय उपवास असतात.
तुझ्या मेहनतीवरती पाणी फिरलंय आता, उपास आहे एकादशी.
मग कशाची उपवास आज?
एकादशी.
मग चला, मस्त नाश्ता झालाय. उमा, कुठे आलीस आता?
आता आपण आले टेरेस मध्ये.
सुके सोडे भरण्यासाठी.
सुके सोडे भरण्यासाठी.
नवीन स्टॉक आलाय सुके सोड्यांचा आणि मागचे जे सोडे आपण दिले होते, खूप छान छान कमेंट आल्या होत्या.
हो, सर्वांना आवडलं.
सर्वांना आवडले ना? हा.
सर्वांनी रेसिपीज पण आपल्याला पाठवलं. खूप चांगला प्रतिसाद आहे.
हा, तर या टायमाला पण तुम्हाला 1 kg वरती फ्री डिलिव्हरी आहे सुक्या सोड्यांवरती.
हा, येस,
तर नक्की संधीचा फायदा घ्या. हे बघा, सुके सोडे ओरिजिनल, नो मिक्स, ओनली सोडे.
250 ग्राम.
250 ग्राममध्ये पण अवेलेबल. सुके सोडे भरताना दिसतोय बघा. मसाल्याचे पदार्थ सर्व भुजण्याचं काम चालू आहे. राईचा तुम्हाला कुरकुर कुरकुर आवाज येत असेल. उमा, हे काय?
मला वाटलं उमाचं कुरकुर कुरकुर आवाज येत असते बोल.
उमाच्या डरकाली तुम्हाला हे आवाज येत असतील उमाच्या डरकालींचा. काय करतेस आता?
डरकाळी काय आहे?
म्हणजे वाघ डरकाली मारते ना, रोर रोर.
रोर.
हा, काय भरतेस आता?
अच्छा, प्रॉन्स पिक्कलची ऑर्डर. आपण मल्टी टॅलेंटेड आहे ना. एक साइड मध्ये मसाला, एक साइड मध्ये पिक्कल, एक साइड मध्ये जेवण, सगळं होत असतात.
हा, तर प्रॉन्स पिक्कल जे काही तुम्ही आपल्याकडनं ऑर्डर करताय तेच पॅक करताना दिसते बघा.
हा, उपमा आणि
टोना आणि प्रॉन्स पिकलची ऑर्डर आहे.
दोन्ही पण.
तू काहीतरी काम कर, आम्हाला सगळं सांगतस.
बरोबर बोललीस तू.
हो.
मी काय काम करू?
तू पण कर.
व्हिडिओ कोण करील मग?
मग व्हिडिओ काय आम्ही काढू व्हिडिओ,
आम्ही करू, आम्ही
हा
तू काम कर.
करू, तू काम कर.
मग आई भडकल्या माझ्यावरती, बोलते तू पण काहीतरी काम कर. हा, मग हे सगळा सागा काय केलं मी?
तू काय रे
हा, मी ऑर्डरही घेतय, व्हिडिओ काढतोय, परत परत
उमाला टोमणी मारते.
हो.
जेवणाच्या ऑर्डरही झाल्या असल्या का तीन दादर चरतय डेवतय,
हा,
आम्ही बनवीत आहो.
मावरा आणायला जातोय, ते नाही
हो,
तुम्ही भांडे
दिसत.
आम्ही बनवीत आहो ते.
आता जरासा उभा राहिलो तर बघा, तू काहीतरी काम कर.
बघ, समजते बघ आईला कोणतरी आहे आज साईड घ्यायला माझी.
हा, उमानीच चरवलेली दिसते.
हो
नाही नाही, ऐसा काय ना, आपण दिसल तेच बोलू का नाही.
हा,
हो तेच.
सुक सोडव भरलं मी.
कोणी? मी आणि प्रचिती केलं सगळं.
हो हो, नाव आपण काय केला होतं काय?
तेव्हा पण वरती जाऊन उभा आहे आई.
हो.
हा, सेठ आहे ना तो, आणि आपण कामगार.
हा, आपण कामगार पगारावर.
मग पगारावर. मला ना ते पण नाही, तुम्हाला ते तरी भेटते, मला ते पण नाही भेटत.
दुबईला आहे तू गेलेलीस? दुबईला फिरायला नेलेली ते नाही सांगित.
हो हो, मग हे पैसा नाही खपला.
हा, तर हे पैसे नाही कापलं.
अरे तू कोणाच्या साईडवर आहे ते तरी सांग. सगळ्यांच्या साईडवर बोलते.
सगळ्यांचे.
दरवर्षी नवीन देशात घेऊन जाते हिला फिरायला आणि मना बोलतो पैसे नाही मिळत.
हो, मग ते पैसे कुठे?
हे बघा, तोंड बघायचं फ्लॅश लाईट सोबत. दाखव तोंड दाखव. हा, हे कष्ट करतेस म्हणूनच फिरायला मिळते ना.
हो हो, ठीक आहे, कर.
हा हा, झालं राई.
हो हो, ही बारीक कर.
चला, बऱ्यापैकी ऊन पडलाय आणि बघा मिरच्या सुकत लावायला आलोय आपण.
आहे कशा या टायमाच्या मिरच्या?
मस्त आहे.
मस्त आहे नाही?
हा, लाल हान.
हा, हे बघा, एकदम भारी मिरच्या आहेत आणि ऊन पण चांगलं आहे. मस्त एकदम एकदम कलर येणार आहे. हे बघा, सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत आपल्या. पसरवून पसरवून लावूया म्हणजे एकदम कडक होतील. मस्त ऊन आहे. चला, मिरच्या वगैरे सर्व सुकत लावत आलोय आणि इथे बघा अनया आली. हाय.
हॅलो.
हा, तर अनयाला मसाल्यावाल्यांनी मेसेज दिलाय की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी गिफ्ट पाठवलंय, म्हणून ती गिफ्ट उघडायला आली बघा. <laughs> गिफ्टचं नाव ऐकून ही बघा कशी धावत आली. बापरे.
मला पाठवलं होता.
तुला नाही पाठवला, गिफ्ट पाठवलाय. तू पहिल्यापासून इकडेच आहेस.
अरे यार.
हा.
गिफ्ट पाठवले माझ्यासाठी.
हा, आणि हे गरम मसाल्याचा हे आहे ना, माप आहे ना आपला?
हे आपल्या गरम मसाल्याचे माप आहे. तर गरम मसाल्यासाठी पण पटकन ऑर्डर करा.
हा. हा.
अरे वाव, अरे
काय आलंय gift? Water bottle.
Water बॉटल आपल्याला फिरायला जायला रोड ट्रिप
जग. जग.
हा, रोड ट्रिप साठी आपल्याला काहीतरी दिलंय बघा.
साठी पाण्याचा फिल्टर.
फिल्टर. वा,
वाव, कलर तर एकदम भारी आहे. दाखव.
Thank you.
इथे उघडू शकतो आम्ही.
आपल्या मसालेवाल्या दादानी दिलंय गिफ्ट.
हा, गिफ्ट.
वाव.
दर महिन्याला 100 किलो मागवतो ना म्हणून.
हा, आईला दाखव.
आईला दाखव. हे बघा, फिरायला गेलो ना आपण का नेऊ.
मस्त. हा, ज्यूस पण नेऊ शकते.
हा, हे बघा, मस्त गिफ्ट आलं.
Thank you दादा.
Thank you.
Thank you so much.
आम्हाला फिरायला न्या मग यांची
हो हो, तुला नेऊ, तुला नेऊ.
मग आम्हाला का नाही.
करायचंय
गरम मसाला.
ये टायमिंगला आपण 13 किलो मागवलंय.
हा,
लास्ट टायमिंगला 12 किलो उरले निघलेलं.
6 किलो, 6.5 kilo.
6 kilo Sorry.
मॅथ्समध्ये फेल व्हायची आणि आता आणायला विचारत असते मॅथ्समध्ये का मार्क कमी येतात का. हे बघा,
माय स्लो.
चला 7:30 झालेत. सर्व मसाले रेडी करून आलोय आणि बघा पॅकिंगला बसले. उमा इथे स्टिकर लावते, कारण तिला भरायला गेली का नेहमी 550 ग्राम भरत असते, म्हणून आईने तिला इकडे बसवली डायरेक्ट स्टिकर लावायला. तुझ्या मेरे नजरों से दूर हो जा. नाही बरोबर नाही?
हो मग.
मीच याच्या दिवशी
किती भरत होती? 550.
हो.
550 ग्राम भरत होती.
दिवाला करशील.
दिवाला कारशील बोलून इथं बसवली बघा. विजयाला हिला दिवाळीला पाठव.
मी एकदम दिलदार असते.
काय असते?
हो.
दिलदार.
दिलदार असते म्हणून ती 550 ग्राम भरते बघा.
हो.
550 म्हणजे किती? 550 ना?
हा, 550 भरते.
हा, मग जास्त भरते मी.
मग एक किलोला किती होईल? 1100. मग त्यांना 2 किलोचे पैसे लागतील ना.
मग जास्त भरते. अरे असू दे, खाऊ दे, काय प्रॉब्लेम आहे.
हा, आणि आता मसाल्याचा कलर.
ती गरिबाची चिंता करते.
हो,
हा, मी टाकते ते. तू कॅमेरा धरून रे.
बावा तू धर.
नाही रे.
हे दे, दुबईमध्ये नेणाऱ्या माणसाला दे.
हे बघा, आई मसाला भरते.
कसा आला आहे कलर?
एकदम लाल मस्त.
भारी आला ना या टायमाला कलर?
भारी भारी बघ.
एकदम भारी कलर आलाय. हे बघा.
लागत असेल तर आताच ऑर्डर करा.
हा, ऑर्डर करा. 550 ग्राम मिळेल तुम्हाला अर्धे किलोवर उमानी भरलं तर.
आई कुठे काय करते असं सिरियल होतं ना आई? हो, आहे अजून.
हे बघा, मस्त एकदम कलर आलाय आणि झणझणीत झालाय या टायमाचा पण मसाला.
कसा किलो देत?
800 रुपये किलो आहे, 800 रुपये.
आणि मुंबईशी मागवला तर?
मुंबईशी मागवला तरी 800 रुपये. फ्री डिलिव्हरी आहे आता.
अच्छा, ऑफर चालू आहे, ऑफर.
हा, ऑफर चालू आहे, फ्री डिलिव्हरी.
फ्री डिलिव्हरी मध्ये तुम्हाला भेटेल.
मुंबईवरनं मागवा, मुंबईच्या कुठल्या पण भागावरनं मागवा, तुम्हाला फ्री डिलिव्हरी आहे. 800 रुपये. हे बघा.
800 रुपये, 800 रुपये.
हां, 800 रुपये. उमानी जर पॅकिंग केली तर मग 800 रुपये आणि 180 रुपये डिलिव्हरी होईल.
फटाफट बोल.
बघ बघ,
म्हणून आईने तिला भटकवली इथनं, स्टिकर लाव जा, मी पॅकिंग करतोय. बघा.
सगळ्यांना माहितीये मी काय करते.
हां.
तू काहीतरी काम कर आधी.
आणि मग आम्हाला बोल.
हा, मग आम्हाला बोल बघ.
<laughs> कुणी 750 भरीत होती बरोबर, 550 आहे.
जा, मी नीट भरते.